नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं जगातील नं.१ पुस्तकाचा मराठी सारांश या ऑडिओ व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. या पुस्तकाचा मराठी सारांश आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. छोट्या सवयींच्या माध्यमातून जीवनात मोठा बदल कसा घडवता येतो यावर आधारित हा व्हिडिओ आहे. टायनी हॅबिट्स, छोट्या सवयींची मोठी ताकद. आपण बहुतेक वेळा मोठे बदल घडवण्याचा प्रयत्न करतो, जसं की वजन कमी करायचं, जिमला जायचं, रोज ध्यान करायचं, नवीन काही शिकायचं. पण काही दिवसांनी सगळं थांबतं, कारण मोठे बदल टिकवणं कठीण असतं. BJ fog सांगतात, बदल मोठा नको, लहान सुरुवात करा. उदाहरणार्थ, मी दररोज पुशअप्स करेन असं म्हणण्याऐवजी मी दरवेळी बाथरूममधून बाहेर आलो की एक पुशअप करेन असं ठरवा. ही छोटी सवय तुम्हाला सहज जुळते, कारण ती साधी, स्पष्ट आणि कमी प्रयत्नात करता येण्यासारखी असते. टायनी हॅबिट्स पद्धतीचे तीन मुख्य टप्पे आहेत. उदाहरणार्थ, पहिला टप्पा म्हणजे नवीन सवय एखाद्या आधीपासून असलेल्या सवयीशी जोडा. जसे की दात घासल्यानंतर एक ग्लास पाणी प्या. दुसरा टप्पा आहे सेलिब्रेट करा. सवय पूर्ण झाल्यावर स्वतःचा छोटासा आनंद व्यक्त करा. वा, छान केलं मी, किंवा हलकसं हसा. यामुळे मेंदूला आनंदाची सवय लागते आणि ती कृती टिकते. आणि तिसरा टप्पा आहे इमोशन्स क्रिएट हॅबिट्स, म्हणजेच भावना सवयी बनवतात. इच्छाशक्ती नव्हे, आपल्या भावना सवयी घडवतात. जेव्हा तुम्हाला सवयीबद्दल सकारात्मक भावना येतात, तेव्हा ती सवय अधिक घट्ट होते. BJ fog यांचे फॉर्म्युला फॉर चेंज काय आहे? फॉर्म्युला बिहेवियर बरोबर मोटिवेशन गुणिले ॲबिलिटी गुणिले प्रॉम्प्ट. म्हणजेच सवय लागण्यासाठी तीन गोष्टी हव्यात. पहिली गोष्ट मोटिव्हेशन, प्रेरणा. मला हे का करायचं आहे? दुसरी गोष्ट ॲबिलिटी, सामर्थ्य. हे माझ्याकडून सहज जमेल का? तिसरी गोष्ट प्रॉम्प्ट, संकेत. मला ते करण्याची आठवण करून देणारी गोष्ट. उदाहरणार्थ, तुम्हाला दररोज ध्यान सुरू करायचं आहे, पण वेळ नाही. टायनी हॅबिट पद्धतीनं असं करा.
सकाळी उठल्यानंतर, दात घासल्यानंतर फक्त एक दीर्घ श्वास घ्या. हीच सुरुवात. हळूहळू ती 5 मिनिटाचं ध्यान बनेल. या पुस्तकातील मुख्य संदेश काय सांगतो? मोठा बदल घडवायचा असेल तर सुरुवात अगदी छोट्या गोष्टीपासून करा. सवयी बदलताना स्वतःवर रागावू नका. छोटं यश साजरं करा. हळूहळू तुमचं जीवन बदलतं. एक छोटं पाऊल एका वेळी. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. म्हणजेच मी आपल्यासाठी असे नवनवीन मोटिवेशनल पर ऑडिओ व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.